नमस्कार मित्रांनो, मी कोकणी पंकजमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत करतो आहे. मी आता हा व्हिडिओ आमचा सार्वजनिक डे सार्वजनिक पूजा आहे आमची सत्यनारायणाची महापूजा आमची बिल्डिंगची. तर आम्ही डेकोरेशन बनवतो आहे म्हणजे पूजेचं. तर ही आता हे डेकोरेशन तयार होतं आहे. सर्व सामान विमान आणायला गेलेत बाकीचे. आता मी आणि माझा भाऊ आणि काही जण आहेत बिल्डिंगमधले, ते लोक आम्ही बनवतो आहे. तर ही तोफ बनवणार आहे आम्ही आता शिवाजी महाराजांची, छत्रपती शिवाजी महाराजांची तोफ बनवणार आहे. तर तुम्ही बघालच डेकोरेशन, मी दाखवेन आमचं पूजेचं डेकोरेशन. तर मित्रांनो या तुम्ही, तुम्ही पण या मदत करायला. जातील दोन तीन दिवस जातील अजून आम्हाला बनवायला हे. तुम्हाला दाखवू. मित्रांनो हे बघा, हे सामान घेऊन आलेत.
सामान घेऊन येते.
हे बघा, हे चाकणा आणलंय काय आणला?
हे गाडीला फोन कर ना, गाडीला.
हे आता सामान विमान घेऊन आले.
कलरचा बॉक्स कुठे आहे रे? कुठे ठेवलं?
जसं टाइम भेटतो तसं आम्ही बनवतो रात्री. हे बॉटल आहे की काय रे, पिशवीत काय? चला तर मित्रांनो दाखवतो अजून.
हा, हे दिलं राजू.
इथे एक पट्टी लावून घे अशी बारकी आणि इथे लावून पट्टी अशी, कळलं?
मधीच ना फक्त थंय दोन हे पाठी किती होतं?
आणि याला मग नंतर मग मी नंतर मी याला डायरेक्ट फायनली फिनिशिंग देतो याला. हाय मित्रांनो,
आज तरी खोलात की नाही?
हे याला डब्यात खोलून दोन दिवस लागणार हो. कलर
हे
काम कधी
काढून दोन
असे माझे कारागीर.
होय?
कलर काढून तुम्ही दोन दिवसांनी हो.
ह्यो बिनकामी हो, दिवसभर घेता, दिवसभर घेता ह्यो.
डायरेक्शन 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 पाचशे रुपये आधी द्यावं आधी, दोन दिवसाच्या आधी.
मी काय हा घेणार
दिसता दिसता रे.
आज खोलात की नाही?
काय करतो उपयोग? मेहनत तू कारागीर,
हा टीम टाकलेली भांडूप का
भांडूप का
याचा काय खरं नाही रे. तुझी तोप काय आज होणार आहे दिसत नाही. इतक्या काय अर्धा तासाचा व्हिडिओ लावणार काय तो डबो खोलीपर्यंत? आग्रह गेली आता आयडिया आयडिया सुटणार.
खोलणार नाही वाटत बरोबर.
हा,
तू करता काय यस?
हे बारीक करू नको.
तू भारत करता चल लवकर लवकर.
तो सोलता.
उलटो हाणलं का काय हाणलं हातानं येणार नाही.
आज कोलत ना
ग्लास दिसता
तू आणि ग्लास घेतलास ना तू दाखवतो.
दिसता ना कडा दिसता राहत बारीक कर बघितला तो बरोबर.
अ, तुमचं मी पंकज कोकणीच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे.
फायनली
आणि सर्वप्रथम जर तुम्ही आता जर लाईक केलं नसाल किंवा सबस्क्राईब सबस्क्राईब केलं नसाल तर ते पहिलं सबस्क्राईब करा, लाईक करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून
नवीन नवीन व्हिडिओचा नवीन नवीन व्हिडिओचा आनंद घ्या.
जिंकवा.
मॅच जिंकवा.
तसेच आता आम्ही आमचं सोसायटीची सार्वजनिक प्रतिवर्षाप्रमाणे आमची पूजा असते निमित्त एक, आणि ही आमची पूजा जी असते ती शिवजयंतीच्या दिवशी असते.
हिला झोप नाही. कलर ढवळतोय.
तर एक संकल्पना म्हणून की महाराजांचं एक गड किल्ला पूजेच्या डेकोरेशन म्हणून असा देखावा दाखवायचा, असं ही अशी आमची संकल्पना आहे. की आमची जोरदार तयारी तयारी आहे. सर्वप्रथम आम्ही पहिले तोप बनवतो आहे, हे तोप करतो आहे.
एक टोपीचा भाग कलर.
मला दिसेल तुम्हाला थोड्या दिवसाने.
आणि आता आले आहेत कामावरून, ह्यांना हौशी कलाकार म्हणतात.
बॉक्स घातला नका.
हे बघा, बॅग ठेवली, हातपाय धुतले आणि आले ते. अकरा वाजलेत, अकरा.
चिकन खाणार
चिकन खाऊन आलो ना.
जेवण आलं की नाही? जेवण नाही आलं.
हो, जेवण आलो.
आम्ही गावठी आहे.
गावठी गावठी गावठी.
बघ हे अजून भरतो पाणी
बहुत पाणी
बंद झालं.
ह्याला डबल नाही लावे.
हा
लावतोय तो या व्हिडिओ करायला घेतला तिथे संपला विषय. तुझे राहिली तो तिथे.
हे काय चपात्या लाटते काय?
ए भाई चल ना, येते ना मी.
त्यांना वेळ झाला ते.
दोन
काय करतो, चपात्या लाटते काय?
अरे येतो बोल ना मी.
हे असं तोफेला राऊंड करायचंय ना, त्याच्यासाठी असं
नाही ते
मोबाईल नको का माझा तो मी
माझं कधी.
पाहिजे हे मारूया मग कलर नंतर ना, नंतर
बघ येते. हे हो हे उठणार नाही म्हणतो.
पाहिजे वरून नंतर ना थिनर मारूया.
थिनर थिनरने जाणार कलर बाई.
हा ब्लॅक मारायचा.
थिनर नाही काय
ब्लॅक.
काय काहीतरी.
टर्नर काय तो.
हा
अरे
हॅलो आहे ना, हा हा पाठवतो.
बोलाय की सुका
बोला की तू काय.
बोलाय की सुका.
हा हा हलता हलता वर.
हा मग बेटा
हा ठीक आहे, चालत ठेवून देवा.
तू काय गेलेलो?
हा वांदा नाही, फोन लागत नाही तो रे.
जोक गेलो.
जेव.
काय म्हणतो?
हा लागत तो आता, तो बिझी आहे. ठेवून देवा. ठेवून देवा. हे कलर हा आपल्याकडे ऋता ऋता सांगणार रुपया तुझं शाने सत्कार करतो आणि शेल करणार तुम्हाला
हा
काय काय
फेविकॉल दिलं, कलर पण हा म्हणता वैरी म्हणता कलर हा
होय काय मग बॅनर बनव.
हे सगळं मारूचो एका सगळं
आत्ताच नाही तो म्हणजे नाचो येतो
पूजेचं काय ठरवलं? हा पूजा शनिवारी का रविवारी?
शनिवार रविवारी.
काय हा?
रविवारी का? रविवारी सुट्टी आहे.
कार्यकर्ते.
बाबा मी बोललोय तर माझं तोंड दिसतं.
तू शनिवारी असणार घरी?
मला शनिवारी सुट्टी आहे.
हे मग काय करतं अगं?
अरे मी बोलतो मला फक्त तोंड दिसतात, बाकी विचार.
सगळ्यांची इच्छा.
अरे मासे टाकून नाही ग्रुपवरती ते आपले म्हणतो.
राहू दे. गप राहू. ग्रुपवरती मेसेज
एवढा म्हणता पण म्हणून लेडी आहे.
रुपये ब्रश दोनच आहेत.
अरे होती, आता हाय तर ती लय मोठी आहे.
चालते ते का ते का चालते ना मोठी.
आणि एवढी आपण घरात मारतो ती.
हा तो तारा ताटे एवढे तुझ्या
आणि ब्रश आण, मी तर मारीत घेऊ ना.
हो.
जातो.
पेंटर होतस की काय?
हौसी कलाकार ना आपण.
हौसी कलाकार कला भरलेली आम्हाला.
मान काय
<laughs>
लोकांना नाव पण ठेवते आमचा पिताव करून लोकांचा मदत काय बरोबर नसतं.
लेवलमध्ये घे. ही तोफ, तोफेचा हे तोफ आहे ना ही?
नाक
र हे कुठे आहे?
म्हणजे नाही कोणाला कलर.
मग तेवढ्या ह्यालाच गोल्डन येणार, बरोबर?
हा
म्हणजे आता जो पहिली वाली आहे त्याला ब्लॅक येणार.
ब्लॅक येऊ त्याला
ठीक आहे.
एक नंबर वाटतो तो पाय वाढवत नाही. अरे भाऊ
ऐकलं ना? नाही झोपूया मी घाबरून जाणार मला सकाळी होतं परत मला.
जास्त जाड वगैरे
मी सकाळी सात आठला उठलोय, परत बंद केलं बंद.
नाही मी मला उशिरा उठले मी, जाऊ दे काय हरकत नाही.
चला तर मित्रांनो, आता आम्ही अर्ध काम झालेलं आहे, तर तुम्हाला पूर्ण सेट दाखवणार. पूजेलाच दाखवू, आता नाही दाखवू शकत.
हां
भाग दुसरा बनवणार पूजेचा व्हिडिओ, तेव्हा तुम्हाला पूर्ण सेटअप दाखवणार.
अरे वा,
आता थोडं काम चालू आहे, तर हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो.
चुकला ना.
Bye bye.
जर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि पूजेचा व्हिडिओ लवकरच टाकेन, तर तुम्ही पण बघा. चला तर मित्रांनो, बाय बाय.
Bye bye.